गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आले गावी आणि बघते तर काय, माझं जे घर होतं ते फक्त माझ्या नजरेमध्ये साठवलेलं होतं, नजरेच्या समोर बिलकुल दिसत नव्हतं. Because आपण नवीन घराचं बांधकाम आता चालू करणार आहोत आणि त्यासाठीच आज भूमिपूजन आहे. आणि भूमिपूजनासाठी फ्रेंड्स इथे चर वगैरे खोदून मस्त ठेवलेलं होतं. इकडे माझी आत्या आजी तुम्हाला दिसतीये, ती इकडे टाकी बघत होती मोठी आणलेली पाण्यासाठी. आणि फ्रेंड्स इकडे आजूबाजूची झाडं सगळं परिसर मोकळा करून मस्त ठेवला होता, JCB लावली होती आणि मस्त सगळं काम भूमिपूजनासाठी जेवढं लागलेलं असतं ते सगळं करून सगळं ठेवलेलं, आखणी वगैरे करून. इकडे मी रांगोळी पण काढली फॅक्टरीमध्ये, because इकडे शेणाने सारवलेलं. फॅक्टरीमध्ये इथे गणपतीची मूर्ती आहे, त्याची पूजा पण पप्पांनी करून घेतलेली. कुलदेवतेची पूजा पण आपण करून इथे पूजेसाठी बसलेलो होतो. आणि फ्रेंड्स पूजा चालू झाली, गावातले सगळे मंडळी इथे आलेले होते, लेडीज पण आलेले होते, आपले भावकीमधले सगळे लोक होते, घरातले सगळे होते, ज्यांना पॉसिबल होतं ते लोक सगळे तिथे प्रेझेंट होते. आणि दुसरी गोष्ट अशी की मला मम्मी पप्पांना एवढं म्हणजे बोलतात ना, मला सॅल्यूट द्यायची इच्छा होती, because एवढे कामामधून पण दोघांनी सगळं हे अरेंज मस्त केलेलं. Because मी तर आत्ताच आले ना ह्याच दिवशी डायरेक्ट तिकडे गावी, ह्याच्या आधी सगळं हे घर मोडण्यापासून बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात त्या सगळ्या दोघांनी मिळून केलेल्या. आणि इकडे घरी मी सगळं बघत होते. असं सगळं शेड्यूल आम्ही म्हणजे आम्ही सगळेजण कामामध्ये असतो, एक एक जण असं जबाबदारी वाटून घेतो. आणि फ्रेंड्स इकडे पूजा चालू, मस्त पूजा झाली, भूमिपूजनाची पूजा. आणि मम्मी पप्पा खूप खुश होते, खूप. आम्ही बहिणीसुद्धा दोघी एवढे खुश होतो की आम्हाला नेहमी असं वाटायचं, म्हणजे मला तर किती एकाच टाईममध्ये सगळे मेमरीज आठवत होते, लाईक आजी आजोबा, म्हणजे त्यांची सगळी पुण्याई असते आपल्या पाठीमागे. आणि खूप छान प्रकारे झाली भूमिपूजा. तर फ्रेंड्स हा मिनी व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.